नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काँग्रेससाठी नायकवडी कुटुंब कायमच लकी ठरले आहे. जोपर्यंत कैलासवासी मुन्ना नायकवडी आमच्या सोबत होते तोपर्यंत कायम काँग्रेसचा विजय व्हायचा, पण त्यांच्या निधनानंतर गेली दहा वर्षे काँग्रेसचा पराभव झाला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आमच्यासोबत पुन्हा वकील शहाबाज नायकवडी आले आणि पुन्हा दादा घराण्याचा विजय झाला, असे गौरवोद्गार खासदार विशालदादा पाटील यांनी काढले.
मी आताच वसीमभाईला पण सांगत होतो की त्याचे वडील सुद्धा हे आमच्या प्रत्येक निवडणुकीत निवडणुकीचे प्रमुख असायचे आणि तो जोपर्यंत ते आमच्या निवडणुकीचे इन्चार्ज होते तोपर्यंत आम्ही निवडणूक हरत नव्हतो. आणि त्यानंतर त्यांचं निधन झालं आणि दोन निवडणुकीत आमचा पराभव झाला. म्हणून आम्ही ठरवलं की ह्या वेळेला नायकवडी कुटुंबात सांगलीचं कोणतरी आपल्या इलेक्शन मध्ये वकील पाहिजे. म्हणून आम्ही शाबूला म्हणलं तू आमच्याकडे ये, आणि तो आल्यावर वहिनी आपण निवडून आलो.
मदन भाऊच्या बरोबरी काम करणारे म्हणून ते प्रसिद्ध होते. आणि तसेच आता हे वकील साहेब हे वकील आहेत, त्यामुळे एक एज्युकेटेड आणि चांगला ऍडव्होकेट ह्याला राजकारणात यायची इच्छा आहे. आणि आत्ताच विशाल विशाल दादांनी सांगितलं की हा वारसा पुढे चालवला पाहिजे, तर मला माझ्या त्याला मनापासून शुभेच्छा आहेत आणि इथून पुढच्या काळात त्यांनी चांगलं काम करावं.
तसेच त्यांनी मंचावरील राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांना सगळे नायकवडी आता आमच्याकडे आहेत असं सांगून चिमटा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतर जगदाळे यांनी वसीम नायकवडी अजून आमच्याकडे असल्याचं सांगितले. तर विशाल पाटील यांनी वसीमला आम्ही मुद्दामच तुमच्याकडे पाठवले, जेणेकरून तुमच्या पक्षात काय चालते हे आम्हाला कळलं पाहिजे, असं सांगितल्याने एकच हास्य पिकाला.
पण हे नायकवडी कुटुंब जरा मिरजेत तुमच्याकडे होतं, आमच्याकडे एकच गावला अयाजभाई नायकवडी वसीम, ते आम्हीच सोडलं तुम्हाला. तुमच्याकडे पण लक्ष ठेवलं पाहिजे ना काय चाललंय. आता त्याचे वडील तर त्याच्या वडिलांपेक्षा कट्टर, तर काय.
आज सांग आज काँग्रेसचे युवा नेते शहाबाज शफी नायकवडी यांचा वाढदिवस पाकिजा मस्जिद चौकात मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. खासदार विशाल पाटील, काँग्रेस नेत्या जयश्रीवहिनी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापण्यात आला. सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, अय्याज नायकवडी, सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील, संगीता हरगे, आयशा शेख यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शहाबाज नायकवडी यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी वाढदिवसानिमित्त गरीब गरजू मुलांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले.
शाहबाज हा एक चांगल्या घराचा वारसा पुढे नेण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतो. त्याच्या वडिलांनी सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव कमवलं. कला असेल, समाजकारण असेल, सांगली शहरात सुद्धा वेगवेगळ्या संस्था, एनजीओज यांच्याबरोबर काम करताना त्यांनी सातत्याने पुढाकार ठेवला. नायकुडी कुटुंब सांगलीची असो नाही तर मिरजेची असो, राजकारणाशी जोडलेली सगळी लोक आहेत. आणि म्हणून मी शाहबाजला मुद्दाम विनंती केली की ह्या घराचा वारसा तर पुढे चालला पाहिजे, कुठेतरी राजकारणातलं पद घेतलं पाहिजे.
आपले लाडके युवा नेते, माईक जवळ नावे द्या त्यांना. युवा नेते रियाज फकीर, युवा नेते रियाज फकीर आणि.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.